Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी. आपण पाहतात news twenty four Sahyadri. पाहूयात दिवसभरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप ट्वेंटी फोर हेडलाईन्समध्ये.
नाशकात केवळ पाच टक्केच पाणीसाठा शिल्लक. मुसळधार पावसाची प्रतीक्षा कायम. नाशिककरांवर पाणी कपातीची टांगती तलवार. जून लोटला तरीही दमदार पावसाची प्रतीक्षाच. धरणांमध्ये पाण्याचा ठणठणाट, ठिकठिकाणी पेरण्या खोळंबल्या. रविकांत तनपुरेंनी विधानसभेला शड्डू ठोकला. बुलढाण्यातील सर्व जागा लढण्याची केली घोषणा. महादेव जानकरांची मोठी घोषणा, पुढची लोकसभा या मतदारातून लढवणार. नीट यूजी परीक्षेचे समुपदेश पुढील आदेशापर्यंत स्थगित. सर्वोच्च न्यायालयात आठ जुलैला सुनावणी. मराठ्यांना कमजोर समजू नका, बीड जिल्ह्यातील मराठ्यांवरील त्रास थांबवा, आम्ही एकटे पन्नास पंचावन्न टक्के, मनोज जरांगे पाटलांचं वक्तव्य. जिल्हा परिषदेच्या शाळेत अजब कारभार, सात वर्गासाठी फक्त दोन शिक्षक, विद्यार्थ्यांच्या पालकांचा संताप. पुलाचे कठडे तोडत कार थेट कोसळली गोदावरी नदीत. नाशिकमध्ये पुन्हा भीषण अपघात. उठलं सुटलं नोटीस पाठवून पुण्याला हजर व्हा म्हणतात, मी दरोडा टाकला का? रविकांत तनपुरेंचा थेट राजू शेट्टींवर टीकेचा आसूड. गोमंतकीय विद्यार्थ्यांनी घ्यावी आकाशात झेप, मुख्यमंत्र्यांचं वक्तव्य. धावत्या दुचाकीवर रील्स बनवताना मित्रांचे आयुष्य थांबले, एकाचा जागीच मृत्यू, दुसऱ्याचे पाय निकामी. घोडबंदर रोडवरील वाहतूक कोंडी लवकरच फुटणार, गायमुख ते फाउंड हॉटेलपर्यंत भुयारी मार्ग. गोकुळमध्ये चुकीच्या कारणावरून कठोर कारवाई, पालकमंत्री हसन मुश्रीफांचं वक्तव्य. कोल्हापूर जिल्ह्यात पावसाची उसंत, पंचगंगेची पातळी फुटाने कमी. चंद्रकांत पाटलांच्या कार्यक्रमात मंडप उडाला, भर पावसात महिलांना दिला पुरस्कार. नीरा नदीत माऊलीच्या पादुकांना स्थान, ज्ञानबा तुकारामच्या जयघोषात पालखी सोहळा सातारा जिल्ह्यात. पोलिसांच्या ताब्यातून पळालेले दोन्ही आरोपी अटक, एस टी एफ आणि नालासोपारा पोलिसांची कामगिरी. लातूर जहिदाबाद मार्गावरील भेगा दुरुस्तीसाठी हायवे परिक्रमा आंदोलन, गावकऱ्यांचा बंद.
पर्यावरण विभागाच्या मंजुरीविना रेती उत्खननाच्या लिलावाचा घाट. पदाचा गैरवापर करून खोटा गुन्हा दाखल करणाऱ्या ठामपाच्या अधिकाऱ्यासह पाच जणांवर गुन्हा दाखल. राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठापनेला अदानी अंबानी दिसले, पण अडवाणी नाही, राहुल गांधींची मोदींवर टीका. चिंचेच्या फांद्या तोडण्यावरून बापलेकाने केली शेजारच्यांची हत्या. अर्थसंकल्पातून नोकरदार वर्गासाठी मोठी गिफ्ट देणार का सरकार? या तीन घोषणा होण्याची शक्यता. टॅक्सी चालकाच्या बॅचवरून सुरू झालेला वाद सुटणार, गोव्याच्या मुख्यमंत्र्यांकडून आश्वासन.
सह्याद्री टॉप ट्वेंटी फोर हेडलाईन्समध्ये आता वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. मात्र ताज्या घडामोडींसाठी तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.